ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
यश यादव याच्या आत्महत्येसाठी कारणीभूत असलेल्यावर गुन्हा दाखल करा, बहुजन सामाजिक संघाची प्रांत अधिकारी यांच्याकडे मागणी. श्रद्धा अकॅडमीमध्ये 11वीमध्ये शिकत असलेला यश यादव याने 17/6/2025 रोजी आत्महत्या केली. या आत्महत्येस कारणीभूत असलेल्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशा आशयाचे निवेदन इचलकरंजी येथील प्रांत अधिकारी यांना देण्यात आले. सदरच्या निवेदनाच्या प्रती मान्य जिल्हाधिकारी कोल्हापूर व मानवी हक्क आयोग मुंबई यांच्याकडे पाठवण्यात आले आहेत. यावेळी बहुजन सामाजिक संघाचे अध्यक्ष आयुब बागवान, उपाध्यक्ष निवास गागडे, प्रकाश बनपट्टे, राजू हेंद्रे, इस्माईल ऐनापुरे, असलम संदे, सलीम मुल्ला, आसिफ संजापुरे, शोभा वसवाडे, नुरजा गुनकी, स्नेहा मिनेकर, रुपाली हत्तटगी, अंजली कंदले, भाग्यश्री कोळेकर, रोहिणी माळगे, सुरेखा काटकर असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
सामाजिक संघच्या वतीने प्रांत कार्यालयामध्ये आज आम्ही निवेदन द्यायला आलो आहे. तरीच आशिष अजित यादव यश तिचं एक दोन दिवसापूर्वी आखाड्यामध्ये त्याचा आत्महत्या झालेला आहे. तरी ती आत्महत्या स्वतःहून आत्महत्या झालेला आहे. काही तिच्यावर कारणीभूत अकॅडमीचे जे मालक आहेत आणि अकॅडमीच्या चालकावर आणि तांबे सरावर एक कठोर आणि कडक त्यांच्यावर कारवाई, हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तसं जर नाही झालं तर आम्ही बहुजन सामाजिक संघच्या सर्व पदाधिकारी रस्त्यावर उपोषण, रस्त्यावर उतरून उपोषण आम्ही आणि आंदोलन करणार आहोत. आणि जर फक्त हिजे जर काय जर नुकसान भरपाई जर होईल, तिचं फक्त जबाबदार शासन ते असेल, हे आमची नम्र विनंती.